नमस्कार मित्रांनो, बरीच माझी मित्र मला विचारतात किंवा माझ्या क्लिनिकला येणारे पेशंट विचारतात की डॉक्टर साहेब, प्रॉपर चांगलं सेक्च्युअल लाईफ मेंटेन ठेवण्यासाठी की कोणते प्रॉपर एक्झरसाईज करायला पाहिजे, त्याला मी सेक्सरसाईज म्हणतो. ते सेक्सरसाईजविषयी आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे. खरोखर मित्रांनो, माझे सायंटिफिक व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा. तसं तर मी तुम्हाला नेहमी सांगतो की प्रत्येकाने जिममध्ये जाऊन प्रत्येक अवयवाचं एक्झरसाईज करणं महत्त्वाचं असतं, पण खरोखर सेक्च्युअल लाईफ किंवा सेक्च्युअल स्टॅमिना बुस्टअप करण्यासाठी कोणते एक्झरसाईज चांगले असतात त्याच्याविषयी मी तुम्हाला आज माहिती देत आहे. मित्रांनो, सर्वात प्रथम मी ठेवेल की proper Kegels exercise. Kegels exercise जितकं चांगलं तुम्ही केलं तितकं प्रॉपर तुमचं म्हणजे जे पेल्विक फ्लोअर असतो, जे तुमच्या पेनिसची होल्डिंग कॅपॅसिटी असते किंवा तुमचा जो स्टॅमिना असतो तो त्याला म्हणजे जो आपला वीर्यपतनावर ताबा मिळवण्याचा असतो, त्यासाठी तुम्हाला पेल्विक फ्लोअरच्या मसलची खूप गरज असते आणि ते पेल्विक फ्लोअर स्ट्रॉंग करण्यासाठी तुम्हाला किगल्स एक्झरसाईज करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. सेकंड, मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की फक्त आपल्या इंद्रियाच्या म्हणजे अवयवाकडे लक्ष न देता जर तुम्ही तुमच्या हृदयावर लक्ष केंद्रित केलं आणि हृदयाला जर मजबूत ठेवलं आणि हृदय जितकं चांगलं स्ट्रॉंग पंपिंग करेल तितकं तुमच्या इंद्रियामध्ये चांगलं इरेक्शन येण्यासाठी मदत होते, हे तुम्हाला नेहमी सांगतो. म्हणून त्यासाठी तुम्ही कार्डिओ करा. जास्तीत जास्त तुम्हाला बाहेर जायची गरज नाही, जिममध्ये जायची गरज नाही. 10 ते 15 जर पुशअप केले तरी तुम्हाला चांगलं कार्डिओ पण मिळतं आणि तुमच्या इवन दंडाला पण एक्झरसाईज चांगलं भेटतं. तिसरी गोष्ट मी सांगेल की जर तुम्ही प्रॉपर स्क्वॅट करत असाल तर त्यांनी पण तुमच्या म्हणजे म्हणजे जे आपले sex during the sexual act जे आपले मसल इन्व्हॉल्वमेंट असतात त्या मसलचे एक्झरसाईज पण तुम्हाला चांगलं मिळू शकतं. चौथी गोष्ट मी तुम्हाला सांगेल की घरच्या घरी तुम्ही ज्या गुदद्वाराच्या मसलला आत ओढायचं आणि सोडायचं, आत ओढायचं आणि सोडायचं, त्याला मी किगल्स एक्झरसाईज म्हणतो. ही पण किगल एक्झरसाईज जर तुम्ही रेग्युलर बेसिसवर जर तुम्ही तुमच्या लाईफमध्ये जर ऑफिसमध्ये म्हणा किंवा घरामध्ये कुठेही करत असाल तर याला पण आम्ही प्रॉपर सेक्स एक्सरसाइज म्हणतो. हे पण एक्झरसाईज तुम्हाला चांगलं की म्हणजे सेक्च्युअल मजबूत ठेवण्यासाठी तुम्हाला मदत करू शकतं. आणि लास्ट बट वन, तुम्हाला मी नेहमी सांगत असतो की चांगलं प्रॉपर सेक्च्युअल ॲक्ट होण्यासाठी तुमचं मन शांत पाहिजे, तुमच्या मनामध्ये कोणते नेगेटिव्ह विचार नाही पाहिजे, अँझायटी किंवा डिप्रेशन नाही पाहिजे किंवा परफॉर्मन्स अँझायटी नाही पाहिजे. आणि त्याच्यासाठी तुम्हाला कंपल्सरी एक 10 ते 15 मिनटं प्राणायाम करणं अत्यंत गरजेचं असतं किंवा ओमचा जो आपण उच्चार करतो ते एक्झरसाईज करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. हे जर 5-6 एक्झरसाईज तुम्ही जर मेंटेन ठेवल्या तर within a span of 6 month or 1 year तुमच्या सेक्च्युअल लाईफमध्ये तुम्ही बघा किती चेंजेस तुम्हाला दिसतील आणि तुम्हाला कोणत्याही डॉक्टरांकडे जाण्याची गरज पडणार नाही किंवा तुम्हाला कोणत्याही औषधी ऑनलाईन मागवण्याची गरज नाही किंवा औषधोपचार घेण्याची गरज नाही किंवा viagraसारखी औषधी घ्यायची गरज नाही. पण मित्रांनो, शेवटची जाता जाता तुम्हाला एकच टिप सांगतो, viagraसारखे औषधी हे फक्त वयाच्या 55 वर्षासाठी बनलेले आहेत, ते यंग जनरेशनसाठी बनलेले नाही आहेत. तर कृपा करून क्रोसिनसारखे viagraचं सेवन करू नका, हीच मी शेवटची विनंती करून हे माझा व्हिडिओ मी थांबवतो. धन्यवाद मित्रांनो.